नमस्कार, मी Dr. Anuja Mhatre Jathar. तुमच्या सर्वांचं your wellbeing doctor या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वाचा विषय घेणार आहोत की पायामध्ये पेटके येतात, म्हणजे जे वळ येतात त्याच्याबद्दल. रात्रीची झोप ही सगळ्यांनाच खूप महत्त्वाची असते, पण रात्री अचानक तीव्र वेदना होऊन उठायला होतं आणि पायामध्ये गोळे येतात, त्याच्याबद्दल काय करावं, कोणते उपचार करावेत, घरच्या घरीच आपण करू शकतो असे व्यायाम मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी आपण बघूया की ह्याची कारणं काय आहेत, कुठल्या मेनली पॉप्युलेशन्समध्ये हे जास्त होतं, कोणत्या पेशंटमध्ये जास्त होतात, कोणत्या एज ग्रुपमध्ये जास्त होतात, कोणते मेडिसिन खाल्ल्याने ह्याचं प्रमाण जास्त असतं, या सगळ्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत या व्हिडिओमधून. जर तुम्ही या माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला चॅनलचे जे पुढचे व्हिडिओज आहेत त्याचे अपडेट नक्की मिळतील. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे निर्जलीकरण. आता निर्जलीकरण म्हणजे काय, तर आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता होतं, पाण्याचा लॉस होतो. बाहेर खूप जास्त उन्हाळा वाढलेला आहे, हीट खूप जास्त आहे, त्याच्यामध्ये घाम येतोय. जेव्हा आपल्याला घाम येतो तेव्हा आपल्या शरीरातली जी पोषक तत्व जी असतात, जे मिनरल्स असतात ते लॉस होतात ह्या घामाबरोबर. म्हणजे जे सोडियम, Potassium, मॅग्नेशियम ही महत्त्वाची घटक असतात जे आपल्या स्नायूला आकुंचन आणि प्रसरण पावायला मदत करतात, म्हणजे स्नायूचं इन शॉर्ट नॉर्मल कार्य करायला मदत करतात. पण आता जर घामामुळे ह्या पोषक तत्व जी आहेत त्याचा लॉस झाला असेल तर ती भरून कशी काढावी, तर आपल्याला पाणी प्यायचंय. त्यामुळे या गरमीमध्ये तुम्हाला 3 ते 4 लिटर पाणी पिणं खूप गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाचं रिझन म्हणजे जे पेशंट उच्च रक्तदाबाचे आहेत, ज्यांना Bloodpressure चा त्रास होतो आणि ते मेडिसिन्सवर आहेत, ओके, त्यांच्यामध्ये युरिन होण्याचं प्रमाण पण जास्त असतं. त्या मेडिसिनमुळे युरिनमधून सुद्धा आपल्या शरीरातली ही जी महत्त्वाची पोषक तत्व आहेत ही निघून जातात, ह्याचा लॉस होतो. तर त्या पेशंटना सुद्धा हे पेटके येण्याचं प्रमाण, जे पायात वळ येतात ते प्रमाण जास्त असतं. सो त्यांनीही पाण्यावर लक्ष ठेवलं पाहिजे आणि 3 ते 4 लिटर पाणी प्यायला पाहिजे. तिसरं कारण म्हणजे आपल्या आहारात मिठाचं प्रमाण जास्त असणं. ओके, मिठाचं प्रमाण जर जास्त असेल तर आपल्या बाथरूम ट्रिप्स वाढतात. आणि जसं आपण आधीच्या 2 कारणांमध्ये बघितलंय की आपल्या शरीरातला पाण्याचा लॉस झाल्यामुळे आपल्याला हे पेटके येतात. त्यामुळे WHO, World Health Organization आणि अमेरिकन हार्ट असोसिएशनने रिसर्च केला आहे आणि त्याच्यामध्ये असं सिद्ध केलेलं आहे की प्रत्येक माणसाला 1 टीस्पून म्हणजे एक छोटासा चमचा एवढंच दिवसभरात मीठ गेलं पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. पुढचं कारण म्हणजे जनरली गरोदर स्त्रियांना 7व्या महिन्यानंतर हे पेटके येण्याचं आणि वळ येण्याचं प्रमाण वाढतं. ज्यांना Thyroid असतो त्यांना हायपोथायरॉइडिझम असतो, त्याच्यामध्ये पण Thyroid ग्रंथींचं काम थोडंसं शिथिल होतं आणि त्याच्यामध्ये पण हे पेटके येण्याचं प्रमाण असतं. आणि last but not the least is अतिमद्यपान, हेही केल्याने पेटके येण्याचं प्रमाण जास्त असतं. त्याच्याबरोबरच Potassium हे खूप महत्त्वाचं एलिमेंट असतं की जे आपल्या स्नायूंमध्ये असतं, आपल्या रक्तात असतं आणि स्नायूंचं काम करायला मदत करतं. आता हे Potassium आपण कसं घेऊ शकतो, तर आपण ॲटलिस्ट या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आठवड्यातून 2दा तरी नारळ पाणी प्यायला पाहिजे. हे सगळे आपण आहारात काय चेंजेस केले पाहिजेत हे बघितलं. आता आपण बघूया की जर पेटके आले, वळ आले तर काय करावं. कारण का पेशंट लगेच काय करतात की स्ट्रेचिंग करतात, पण जर ऑलरेडी तो मसल टाईटनेसमध्ये आहे आणि त्याला तुम्ही जर पटकन खेचायला गेला तर तो अजून टाईटनेसमध्ये जाऊ शकतो. सो मी तुम्हाला आता एकदम सोपे उपाय सांगणार आहे की तुम्हाला रात्री जर असं अचानक तीव्र वेदनेत उठावं लागलं तर आपण काय घरच्या घरी व्यायाम करू शकतो, आणि त्याच्यानंतर मी सांगणार आहे की तुम्हाला दिवसभरात काय व्यायाम करू शकतो की जेणेकरून हे पेटके येण्याचं प्रमाण हळूहळू कमी येईल. तर आपण आता व्यायाम बघूया. जनरली पायाच्या या भागामध्ये म्हणजे पोटरी असते तिथे वळ येतात किंवा बोटांमध्ये येतात. तर आता आपण एक्सरसाइज बघूया की अचानक तुम्हाला रात्री वळ आले तर काय करायचं. तर हाताने तुमचा पाय पकडा आणि हळूहळू पॅसिव्ह मुवमेंट करायचे वर आणि खाली, असं 15 वेळा करायचं आहे. ह्याच्यामध्ये डिरेक्टली तुमची पूर्ण रेंज होणारही नाही, हळूहळू तुम्ही मूव्ह करा आणि पूर्ण रेंजमध्ये घेऊन जा तरीही चालणार आहे. आता मी तुम्हाला दिवसभरात काय एक्सरसाइज करायचे ते सांगणार आहे. पहिल्या एक्सरसाइजमध्ये तुम्हाला पायाचा अंगठा खाली दाबून बोटं वर घ्यायची आहेत. हे तुम्हाला 10 वेळासाठी करायचं आहे. ते झालं की बोटं दाबून पायाचा अंगठा वर घ्यायचा आहे. हे आपल्या पायाचे एकदम छोटे छोटे मसल्स असतात, पण त्यांच्यामध्ये ताकद येणं, त्यांचं स्ट्रेंथनिंग होणं खूप गरजेचं असतं. तिसऱ्या एक्सरसाइजमध्ये हाताने पाय पकडायचा आहे आणि तुमच्या साईडला स्ट्रेच करायचा आहे. तुम्हाला 20 सेकंद होल्ड करायचं आहे आणि सोडून द्यायचं आहे. असं दिवसातून 3दा करायचं आहे. पूर्ण मागे जेवढा घेता येईल तेवढा घ्यायचा आणि स्ट्रेच करायचा. आता शेवटच्या एक्सरसाइजमध्ये तुम्हाला दोन्ही टाचा वर करायचे आहेत आणि खाली, असं तुम्हाला 10 वेळा करायचं आहे.
हे Exercises तुम्ही नक्की करून बघा. ह्याच्यामुळे तुम्हाला जे पायात वळ येतात त्याची हळूहळू फ्रिक्वेन्सी कमी होईल. तुमच्या आहाराकडे लक्ष द्या, मिठाचं प्रमाण कमी करा, पाणी भरपूर प्या. तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त अजून कोणते कोणते विषयावर व्हिडिओज पाहिजे आहेत ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.